अखेर Marathi Majha बातमीची दखल. पिण्याचे पाणीकडे होत आहे दुर्लक्ष. पुरवठा निरीक्षण अधिकारी यांनी भेट देऊन केली चौकशी. त्या पेट्रोल पंपावर कारवाई होणार. वरवट बकाल येथील पेट्रोल पंपावरील पिण्याचा पाणी अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त. वॉटर कूलरमधून पिण्याचं पाणी अस्वच्छ व घाणेरडे. वॉटर कूलरचे झाकण उघडताच इतके खराब की घाण, दुर्गंधीयुक्त वास. व्हिडिओ व्हायरल. अशा प्रकारची बातमी मराठी माझाने लावताच पेट्रोल पंप चालकाकडून दखल घेत त्या जागेवरील दुर्गंधीयुक्त पिण्याच्या पाण्याचे वॉटर फिल्टर काढूनच टाकण्यात आले असून पिण्याचे पाणीसह इतर कोणत्याही सुविधा फक्त तात्पुरत्या स्वरूपात असल्याचे दिसून येत आहे. संबंधितावर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिककडून होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील पेट्रोल पंपावरील वॉटर कूलरमधून पिण्याचे पाणी अत्यंत अस्वच्छ आणि घाणेरडे असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. वॉटर कूलरचे झाकण उघडताच दुर्गंधीयुक्त वास आणि घाण जमा झालेली दिसून आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून याबाबतची बातमी मराठी माझाने प्रसिद्ध केली होती. बातमी दखल घेत संग्रामपूर पुरवठा अधिकारी कोमल रोडे मॅडम यांनी त्या पेट्रोल पंपावर भेट देऊन चौकशी केली असता पिण्याच्या पाण्याची कोणतीही अवस्था नसल्याचे दिसून आले आहे. शौचालये तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छता केल्याचे दिसून आले आहे. त्याबाबतचा अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचे बोलले जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव सोनाळा रोडवर संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल रोडवरील इंडियन ऑइल कंपनीच्या राधे सर्वो सेंटर पेट्रोल पंपावर दररोज हजारो लोक वाहनात पेट्रोल भरण्यासाठी येतात. परंतु येथे अनेक असुविधा आहेत. त्यात प्रामुख्याने वॉटर कूलरमधून पिण्याचे पाणी अस्वच्छ व घाणेरडे असल्याची बातमी लागताच प्रशासन दखल घेण्यात आली आहे. शौचालय व मुतारी अस्वच्छ असून साफसफाई नियमित केला जात नाही. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकल येथील इंडियन ऑइल कंपनीच्या Radhe servo centre petrol pump Vijay Deshmukh हे पाहत आहे. बातमी लागल्यानंतर तात्पुरते शौचालय व मुतारी स्वच्छ करण्यात आली आहे, परंतु नियमित साफसफाई अभावी ती वापरण्यायोग्य नाहीत. त्या पेट्रोल पंपावर कोणत्याच प्रकारची तक्रार नंबर सुद्धा नाहीत आणि तेथील पिण्याचे पाण्याचे वॉटर फिल्टर कूलर तेथून काढण्यात आले आहे. काही सुविधा फक्त कागदोपत्रीच आहेत. वरिष्ठांना याबाबतचा अहवाल पाठवण्यात आले असून संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे चौकशी करण्यात यावी. मागील कित्येक वेळा येथील तक्रार बुकमध्ये अनेकांनी तक्रार सुद्धा नोंदवली आहे, तरीसुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली नाही, हे विशेष. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.